अभिवादन करू आणि मराठी पत्रकार दिनाच्या मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वजण पत्रकारितेतले आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करणं इतपत मी मोठा नाही आहे, परंतु आजच्या औचित्य साधून मी आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं आणि लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघ आणि दयानंद कला महाविद्यालय यांचे सर्वप्रथम आभार मानतो. मी तुमच्यासारखाच पत्रकारितेत होतो, म्हणजे जेव्हा सुरुवात झाली तेव्हा, आजही आहे, फक्त मी शासनाच्या बाजूने आहे, तुम्ही त्या बाजूने आहात. जसं की माझं बारावी नंतरचं शिक्षणच पत्रकारितेत सुरू झालं. माझं पदवी ही पत्रकारितेतली आहे, पदव्युत्तर पदवी सुद्धा पत्रकारितेतील आहे, एम फिल सुद्धा मी पत्रकारितेतच केलं आणि पी एच डी सुद्धा पत्रकारितेतच केलं. एकूण माझा दहा वर्षाचा पत्रकारितेतील अनुभव आणि शासनातला दहा वर्षाचा पत्रकारितेचा अनुभव, त्यामुळं सगळं काय जीवन मरण हे आपलं पत्रकारिताच आहे असं धरून मी इथून पुढची पत्रकारिताही करणार आहे. तुम्हाला सर्वांना भेटून आनंद झाला. जसं जसं आपण पाहिलं की पत्रकारिता बदलत गेली, बाळशास्त्री जांभेकरांनी सुद्धा जी पत्रकारिता केली ती समतोल राखून केलेली आहे आणि त्यांची पत्रकारितेचा काळ तसं बघितलं तर खूप कमी आहे, पण त्यांचं नाव इतकं झालं की त्यांनी एक ध्येय ठेवून पत्रकारिता केली. आजही आपण पत्रकारिता करतो, पण ती करताना आपण ध्येयापासून थोडं बाजूला जातो की काय असा कधीतरी मनात विचार येतो आणि तो आला की नंतर आपण पुन्हा त्या ध्येयानं पुढे जात असतो. तशी पत्रकारिता सगळेच जण करतात, पण प्रत्येकांची ध्येय वेगळी आहेत. पण यामध्ये एक मुख्य ध्येय असलं पाहिजे, जे की समाजाचा विकास झाला पाहिजे. आपल्या पत्रकारितेतून समाजाचा विकास व्हायला पाहिजे आणि तो समाजाचा विकास हा सर्वार्थाने व्हावा असं एक आपलं पत्रकारितेचं ध्येय असावं, असं एक मी आजपर्यंतच्या माझ्या पत्रकारितेतल्या जीवनात मला वाटतं की असं असायला पाहिजे, जेणेकरून आपल्यामुळं कुणाचा तरी फायदा व्हावा, कुणाचा तरी विकास व्हावा. वंचित घटक जे विकासापासून दूर आहेत त्यांना आपण जागृत करावं. शस्त्र कोणतं आहे आपल्याकडे तर लेखणी आहे. या लेखणीच्या माध्यमातून आपण समाजाचा विकास करू शकतो. जे चौथा स्तंभ म्हटलं जातं ते पत्रकारितेला म्हटलं जातं. समसमान प्रमाणामध्ये आपल्याला संविधानानं ही मोठी ताकद दिलेली आहे, जे की आपण जो पत्रकार करू शकतो तो इतर कुणीही करू शकत नाही, इतकी ताकद आपल्याकडे आहे. आणि तुम्ही सर्वजण यामध्ये अनुभवी आहात. जसे जशी पत्रकारिता बदलत गेली, आता तंत्रज्ञान आधारित पत्रकारिता आलेली आहे. माझा पीएचडीचा विषय सुद्धा हा वेब पत्रकारिता होता, जो की मी दहा वर्षापूर्वी घेतलेला होता. कोविड आल्यानंतर आपल्याला कळालं की ऑनलाईन पत्रकारितेचं काय महत्व आहे. जसं आपण आता पत्रकारिता करतो, त्या पत्रकारितेमध्ये ऑनलाईन माध्यमाचा जर वापर केला तर तो आपल्याला फायदेशीर होतो. मग ऑनलाईन माध्यमं चांगली आहेत, निश्चितच चांगली आहेत. त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो का? तो होऊ शकतो. कसा? जर तुम्ही सकारात्मकतेनं घेतलं तर त्याचा फायदाच होणार आहे, परंतु तुम्ही त्यामध्ये जर त्याला आपण असं म्हणू की तिचे जर ड्रॉबॅक्सच काढायला गेलं तर मग तुम्ही त्याच्यापासून दूर जाता. बदलाला आपल्याला स्वीकारावंच लागेल. बदल स्वीकारला तर आपण निश्चितच पुढे जाऊ. कोणतीही बदल, जेव्हा टायपरायटर होतं तेव्हा आपण संगणका संगणकाकडे वळलो. जर संगणकाकडे आपण जर गेलोच नसतो तर आज जो आपण मोबाईलवर टाईप करतो तर ती करता आलं नसतं आणि आपण त्याच्यापासून दूर गेलो असतो. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की बदलांचा स्वीकार करा आणि तंत्र तंत्रज्ञानावर आधारित जी पत्रकारिता आहे त्याला सामोरं जा. आणि हे सामोरं जाताना समाजाचा विकास कसा होईल, आपल्या लेखणीतून समाजाचं कल्याण कसं होईल, जे वंचित घटक आहेत त्यांना आपण न्याय कसा देऊ, यासाठी पत्रकारिता सर्वजण करतात, पण त्यावर अधिक फोकस देणं गरजेचं आहे. शासनाच्या वेगवेगळ्या योजना सुद्धा असतात. तुम्ही जर तुमच्या वर्तमानपत्रामध्ये जर एखादा कॉलम, एखादं काही आमच्या बातम्या तर तुम्ही देताच, पण तरी सुद्धा त्यापेक्षा काहीतरी वेगळं आपण काहीतरी देऊ शकतो का, योजनांबाबत माहिती देऊ शकतो का, तर तसं निश्चितच देता येतं. शासनाच्या भरपूर कल्याणकारी योजना आहेत, त्या लोकांपर्यंत पोहोचवा अशी मी आपणाला विनंती करतो. वेगवेगळे माध्यमं आहेत, त्याच्यामध्ये ऑनलाईन माध्यमामध्ये तुम्हाला आता जसे की साप्ताहिक आहे, पण तुम्ही ते ऑनलाईन तुमचं देऊ शकता. साप्ताहिक जरी असलं तर डेली तुम्ही वेबसाईटवर जाऊन तुमचा कंटेंट हे करू शकता. सात दिवसाला एकदा त्याचा अंक सुद्धा तयार करू शकता. आज तशी व्यवस्था तयार झालेली आहे. ए आय सारखं माध्यम आज आपल्याला कंटेंट उपलब्ध करून देते, तर ते तुम्ही त्याचा स्वीकार करावा. आणि मला अजून एक यामध्ये सांगावं असं वाटतं की त्यावेळेस बी ध्येय होतं, आजही ध्येय आपण ठेवून पत्रकारिता करणं अपेक्षित आहे.
शा शासन सदैव तुमच्या पाठीशी आहेच, आपलाही सकारात्मक प्रतिसाद असतोच, तसाच यापुढेही राहावा अशी मी विनंती करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.